काय होतं, नटनट्या फार प्रसिद्ध होतात, त्यांचे चेहरे सगळ्यांना दिसतात, पण लेखक उपेक्षित राहतात. आता हल्ली फोटो छापतात काही लेखकांचे, पण ते आता तरुण लेखक. मी तुम्हाला खरंच सांगते, माझ्या सासूबाई होत्या म्हणून मी शिकू शकले, नोकरी करू शकले आणि माझ्या चिमण्या चिमण्या बाळांना त्यांनी सांभाळलं, उत्तम संस्कार दिले. माझ्या मॉडर्न हायस्कूलमध्ये जिथे मी शिकले तिथे प्रमुख पाहुणी म्हणून विश्वकोशाचे अध्यक्ष झाल्यावर जाण्याचा मला वेग आला, योग आला आणि उत्तम भाषण केलं मी. तेव्हा यावलकरबाई होत्या, रिटायर झाल्या होत्या, पण आल्या होत्या. त्या म्हणाल्या, दातीरचं भाषण ऐकायला मी आले होते आणि इतकं उत्तम बोलली की मी तिची शिक्षिका होते याचा मला अभिमान वाटतो. गोडांबेबाईची एक आठवण सांगते तुम्हाला. आम्हाला सगळ्यांना बालभारती वाचायला त्या शिकवीत असत आणि म्हणत की मोठ्यांदी वाच, म्हणजे मला कळेल की तुमचे उच्चार स्पष्ट येतात का नाही, तुम्हाला चांगलं वाचता येतं का नाही, ते मला कसं कळणार नाही तर, असं म्हणून त्यांनी मोठ्यांदी वाचायची सवय लावली. मी खरं सांगते, इयत्ता सातवीच्या मुलांना आता वाचता येत नाही अशी परिस्थिती मी बघितली आहे. मला खूप दुःख झालं. वाचता न येणं हे अशिक्षितपणाचं लक्षण आहे, वाचता येणं हे वाढण्याचं लक्षण आहे, हे लक्षात ठेवा. मी इयत्ता सातवीपर्यंत गोनी दांडेकर वाचून पार केले होते. आताची तुमची प्रसिद्ध अभिनेत्री आहे ना मृणाल कुलकर्णी, तिचे आजोबा बरं का ते. असंच माझ्या मुलींना पण प्राजक्ता आणि निशिगंधा वाचनाची खूप आवड, जिथे जाते तिथे सभा जिंकून घेते अशी निशिगंधा. तर हे कसं शक्य झालं? वाचते, पुस्तकाचे दाखले देते, लेखकांचे दाखले देते आणि प्रेक्षक भारावून जातात. कृष्ण पण आपला प्रसिद्ध आहे बरं का, जगभर प्रसिद्ध आहे. अमेरिकेतली मुलं इयत्ता तिसरीतली सगळ्यांना कृष्णाचं चित्र काढायला सांगितलं, तर म्हटलं की मोरपीस काढा हा, तर सगळे मोरपीसवाले कृष्ण पण शर्ट पॅन्टमध्ये. कद मग कद कद त्यांना माहीतच नाही ना, अमेरिकेत कुठे कद आणि उपरणं असं काही माहितीच नाही ना त्यांना. पण कृष्ण माहिती होता, मोरपीस माहिती होतं आणि कृष्णाच्या खोड्या सगळ्या माहिती होत्या. आणि नंतर सगळा वर्ग कान्हा कान्हा असं करून मंजूळ आवाजात ओरडला. तर मुख्याध्यापक आले आणि बघायला लागले आणि ते पण म्हणाले, छोटे झाले, कान्हा कान्हा. ही आठवण तर न विसरण्यासारखी आहे अगदी. आणि असा कान्हा जगप्रसिद्ध झाला.
नमस्कार, मी छायाचित्रकार भरत मोरावले. Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरात माझ्या यूट्यूबच्या वाहिनीवर आपण अनेक मान्यवरांच्या मुलाखती आपण पाहिलेल्या आहेत आणि त्यांच्या शालेय जीवनाच्या आठवणीही तुम्ही ऐकलेल्या आहात. तर आज आपण ज्येष्ठ साहित्यिका, प्रतिभावंत आणि ख्यातनाम मराठी लेखिका डॉक्टर विजया वाड यांच्याही शाळेच्या काही आठवणी जाणण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार विजयाताई,
नमस्कार.
तुम्ही तुमच्या शाळेच्या आठवणी माझ्या प्रेक्षकांना शेअर करा.
खूपच आवडेल मला. मित्रांनो, माझी शाळा माझी आठवण. मी अगदी महानगरपालिकेच्या शाळेत शिकले, बालवाडी ते चौथी. मग विठोबा खंडप्पा हायस्कूल पनवेलचं, तिथे गेले, पण ती प्रायव्हेट शाळा होती. आणि मग नंतर पुण्याला गेले आणि पुण्याला शिकले. भावे हायस्कूल प्रसिद्ध शाळा आहे तिथे. आणि नंतर मॉडर्न हायस्कूलला गेले. अशा खूप शाळा बघ बघ बघितल्या, बदलल्या आणि इतकी मज्जा आली म्हणून सांगते तुम्हाला. प्रत्येक शाळेत प्रत्येक शिक्षक वेगळा आणि प्रत्येकावर इम्प्रेशन मारायची आपली धडपड वेगळी. मला खूप छान वाचता येतं, तर त्यामुळे माझं इम्प्रेशन लगेच पडायचं. ते आईमुळे मला कळलं की तुझ्याकडे काय चांगलं आहे त्याचा विचार कर, तुझ्याकडे काय नाही त्याचा विचार करू नको, दुःखी होशील. मला हे मुलींना सांगायचं आहे. चौदा पंधराव्या वर्षी नाक ओढतात, गाल ओढतात आणि आपण सुंदर दिसावं म्हणून छप्पन वेळा प्रयत्न करतात. पण एक सांगते, अगं मुली, सौंदर्याचा मार्ग हृदयापासून सुरू होतो आणि कर्तृत्वापाशी थबकतो. हे जे जिला समजलं ती खरी सुंदर. तर तुम्ही हे लक्षात ठेवा, मी कुठे सुंदर आहे, पण लोक मला आवडती लेखिका म्हणून स्वीकार करतात ना. तुझ्यात काय चांगलं आहे ते बघ. तुला चांगलं गाता येतं का, तुला चांगलं धावता येतं का, जे येतं ते ते कर, पुढे पुढे हो हो. आणि एक लक्षात ठेव, सौंदर्य मनात आहे, सौंदर्य चेहऱ्यावर नाही.
इतक्या कर्तृत्ववान पुरुषांची बायको अतिशय साधारण दिसायला असू शकते, तेव्हा आपल्याला कर्तृत्ववान नवरा मिळू शकतो. फक्त तुमच्या अंगात ती धमक हवी, चमक हवी. मी तुम्हाला एक गंमत सांगते हां. मी परदेशात गेले होते आणि अशी साडी नेसून गेले होते. साडी हा माझा परमनंट वेश आहे. तर एक माझी प रूम पार्टनर होती, मी तिच्याशी हिंदीत बोलायचे. तर ती म्हणाली, तू इंग्लिश में बोलेगी? तर म्हटले, हा प्रयास करूंगी. <laughs> मी तिला सांगितलं नाही मी इंग्रजी शाळेत चाळीस वर्ष शिकवलं आहे, सांगितलं नाही, मी शिक्षिका होते. तर ती म्हणाली, हा प्रयास अच्छा करना, हा डरना नाही. तिने तिच्या हेतूने सांगितलं आणि मी अस्खलित इंग्लिशमध्ये अर्धा तास व्याख्यान दिलं. तेव्हा ती चकित होऊन माझ्याकडे बघत होती आणि ती म्हणाली, काफी अच्छा इंग्लिश बोलती बोलती हो तुम. मी म्हटलं, हा प्रयास करती हूँ.
अनपेक्षितच झालं असेल त्यांना ते.
आणि ती मी म्हटलं की मैं मराठी माध्यम में सीखी हूँ, पहिली से ग्यारावी. <laughs> तर त्याच्यावर काहीही नाही. नाहीतर हल्ली मराठी शाळा ओस पडू लागल्या आहेत. प्रत्येकाला वाटतं माझे मुले English is English is a global language. येते होती नंतर, घाई काय आहे, येते. निश्चय केला ना की येते. आणि एक लक्षात ठेवा, कुठल्याही गावात गेलात, कुठल्याही देशात गेलात, मी आठ देश फिरून आले, पण प्रत्येक ठिकाणी भारताचं गुणगान गाते आणि शेवटी मराठीत म्हणते, मी भारतीय आहे, माझा सार्थ गर्व आहे, माझ्याच भारताचे मी एक बीज आहे. काळीच आई माझी मजला अतीव प्यारी, तव प्राण रक्षिण्याला मम जीव हा करारी. गे माय भू तुझाही अर्पीन भावमाला, माझ्या पवित्र हाते माझा प्रणाम तुझला. जय हिंद. आपल्या देशाचा अभिमान प्रत्येकाला असला पाहिजे. आणि आता शाळेतली आठवण सांगते. काय होतं, नटनट्या फार प्रसिद्ध होतात, त्यांचे चेहरे सगळ्यांना दिसतात, पण लेखक उपेक्षित राहतात.
आता हल्ली फोटो छापतात काही लेखकांचे, पण ते आता तरुण लेखक. तर माझं भरत मोळावडे यांनी हा जो Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण हे सदर चालू केलं आहे, हे फार उत्तम आहे. कोणाला माहिती तुम्ही कुठे शिकलात, काय शिकलात आणि शिकलात की नाही हे सुद्धा माहिती नाही. कारण कितीतरी न शिकलेले लोक उत्तम लेखक आहेत आणि आपल्या आठवणींना उजागर दिला त्यांनी. पण मी खूप शिकले आहे हं, आणि लग्नानंतर सुद्धा शिकले आहे. माझ्या सासूबाईंनी मला माझ्या चिमुकल्या मुली सांभाळल्या. माझे सासरे चिडले होते, आता कुठे शिकायला जायचं, या चिमुरड्यांना कोण सांभाळणार? माझ्या सासूबाई म्हणाल्या मी सांभाळीन. आणि माझ्या दोन अडीच वर्षाच्या मुलींना माय मायची माय बनून त्यांनी सांभाळल्या. त्यांचे अनंत उपकार आहेत. तेव्हा आपल्या सासरी कसं वागावं हे मुलींना शिकून ठेवा. आपल्या सासू सासऱ्यांचं मन जिंका. ते तुमचे शत्रू नाहीत, तेव्हा त्यांचा रागराग करू नका. लगेच राजा राणी ट्रॅव्हल सुरू करू नका. मी तुम्हाला खरंच सांगते, माझ्या सासूबाई होत्या म्हणून मी शिकू शकले, नोकरी करू शकले आणि माझ्या चिमण्या चिमण्या बाळांना त्यांनी सांभाळलं, उत्तम संस्कार दिले. इतके उत्तम संस्कार दिले की माझी प्राजक्ता संस्कृत श्लोक म्हणत असते सव्वा दोन वर्षाची, घडाघडा. यम ब्रह्मा वरुणेंद्र मरुत तुन्वंती दिव्यस्तवै, असे अवघड अवघड श्लोक आजोबांनी शिकवले होते आणि चकित होत असत लोक ते बघून. निशिगंधा तर काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, गुणी बाळ आहे आणि माझ्या तालमीत तयार झाल्या आहेत दोघी मुली. तर आता माझी शाळा माझी आठवण हे भरत मोळावडे यांचं सदर खूप छान सदर आहे ना. आणि माझी शाळा माझी आठवण म्हणजे किती छान आठवणींचा विषय आहे. तर पनवेलला होतो आम्ही आणि माझे वडील प्रांत ऑफिसर होते आणि आम्हाला मोठं घर होतं राहायला, गुळवेवाडा असा प्रसिद्ध वाडा होता तिथे. माझे वडील मला गाडीने सोडायला यायचे. काय ऐट वाटायची मला. एक दिवस आई म्हणाली, सगळी मुलं गाडीने येतात का?
तिला सोडायला जाऊ नका. इतर मुलांना वेगळं वाटेल असं काहीही वागणं माझ्या मुलीचं नको आहे मला. केवढा जीवनानुभव होता त्याच्यात. आणि मग बाबांनी शाळेत पोचवायला येणं सोडलं. माझी मी पाटी दप्तर घेऊन जाऊ लागले. मला गोडांबेबाई होत्या आणि मराठी शाळा होती आणि जिल्हा परिषदेची शाळा होती. तर तुम्हाला सांगते, जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलं म्हणजे तुम्ही काही कमीपणा आणि कॉन्व्हेंटमध्ये शिकलं म्हणजे उच्च शिक्षण असं काही नाही. इंग्लिश येतं हो, लँग्वेज can be acquired. मी तुम्हाला सांगते, जिल्हा परिषदेत शिकलेली ही विजू नंतर आठ देशामध्ये अस्खलित इंग्रजीमध्ये problems of adolescence in India या विषयावर भाषण देऊन आली आणि सभा जिंकून आली. तर तुम्ही स्वतःला कमी समजू नका. माझं नाक नकटंय ना, तर ते मी आरशात बघून ओढ ओढत असे, कारण माझ्या बहिणी नाकेल्या होत्या. आणि माझी मोठी बहीण मला म्हणायची, ओढ ओढ, म्हणजे ते नकटं नाक मोठं होईल तुझं, जरा आमच्यासारखं होईल. तर मी आरशात बघून ते ओढत होते, तेव्हा माझी आई मला म्हणाली, काय म्हणाली ती ते लक्ष देऊन ऐका, तुझ्याकडे काय नाही त्याचा विचार करू नकोस, तुझ्याकडे काय आहे त्याचा विचार कर, सुखी होशील. किती साधे सोपे शब्द, पण त्याच्यात किती अर्थ भरला होता. माझी माय असं म्हणाली आणि म्हटलं, काय आहे ग माझ्याजवळ? तर बारा वर्षाची होते मी फक्त. तर ती म्हणाली, तूच म्हणतेस ना तुझे निबंध सगळ्या तुकड्यात वाचून दाखवले जातात, तू लिही, उद्या त्याची पुस्तकं होतील आणि ती सुंदर असतील, मनाला भावतील, तर त्या त्या लोकांसाठी, त्या त्या वाचकांसाठी तू सुंदरच असशील बरं बाळ. तर ही गोष्ट प्रत्येक मुलीनं मुलानं शिक्षण करताना लक्षात ठेवायची की माझ्यात काय चांगलं आहे ते मी वाढवीन आणि माझ्यात काय वाईट आहे ते दडवीन, दुर्लक्ष करीन. जे चांगलं आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करणं हे तर माणूसपणाचं लक्षण आहे ना, वाढण्याचं लक्षण आहे. आता तुम्हाला सांगते, problems of adolescence in India या विषयावर भाषण देताना मी अमेरिकेत गेले, इंग्लंडला गेले, पॅरिसला गेले, लंडनला गेले, सगळीकडे नववीच्या मुलींना तोच प्रॉब्लेम होता रूपाचा. पण नंतर त्यांनी सांगितलं, आता आम्ही अजिबात मागे वळून बघणार नाही.
माझ्यात काय चांगलं आहे त्याचा स्वीकार करणार आणि पुढे जाणार. हीच व्यक्तिमत्वाची ओळख तुम्हाला व्हावी अशी माझी धडपड आहे आणि त्यासाठी मी आयुष्यभर झटले आहे. तर माझ्यात काय चांगलं आहे त्याचा विकास करा. कोणाला बोलण्याची कला असते, कोणाला गाण्याची कला असते, कोणाला धावण्याची कला असते. जे येतं ते, आणि जे येत नाही त्याचा विचार करत दुःखी होण्यापेक्षा जे येतं ते करत पुढे जाणं चांगलं नाही का? अतिशय सकारात्मक विचार करून जगा. तुम्हाला माझ्या शाळेची आठवण सांगते. मी मॉडर्न हायस्कूल पुणे या प्रसिद्ध शाळेत शिकले. आमच्या वेळे अकरावी मॅट्रिक होती आणि त्या शाळेत मी दहावीत गेले होते. आता आपली हुशारी कशी दाखवायची ते मला कळत नव्हतं. आम्हाला यावलकर नावाच्या एक बाई होत्या, खूप छान होत्या आणि त्यांनी वाचायला सांगितलं. नवी मुलगी दिसली वर्गात. माझं नाव तेव्हा विजया दातीर होतं, आता विजया वाड आहे. त्या म्हणाल्या, दातीर वाच ग. आणि मी आवाज लावला तर चकितच झाला वर्ग. ही मुलगी इतकी मोठ्याने बोलू शकते आणि इतकं अस्खलित वाचू शकते. तेव्हापासून माझा वर्गातला भाव वधारला आणि यावलकर बाईंनी खुश होऊन मला त्यांच्या केसातलं गुलाबाचं फूल दिलं. तेव्हा मुलीच क्या जळल्या, <laughs> यावलकर बाईंचं फूल मिळालं. <laughs> आणि त्यानंतर कितीतरी वेळेला मला त्यांची फुलं मिळाली. तर ही एक आठवण सांगितली. माझ्या मॉडर्न हायस्कूलमध्ये जिथे मी शिकले तिथे प्रमुख पाहुणी म्हणून विश्वकोशाचे अध्यक्ष झाल्यावर जाण्याचा मला वेग आला, योग आला आणि उत्तम भाषण केलं मी. तेव्हा यावलकरबाई होत्या, रिटायर झाल्या होत्या पण आल्या होत्या. त्या म्हणाल्या, दातीरचं भाषण ऐकायला मी आले होते आणि इतकं उत्तम बोलली की मी तिची शिक्षिका होते याचा मला अभिमान वाटतो. माझ्या गोडांबेबाई प्राथमिक शाळेतल्या शिक्षिका, तर गोडांबेबाईची एक आठवण सांगते तुम्हाला. आम्हाला सगळ्यांना बालभारती वाचायला त्या शिकवीत असत आणि म्हणत की मोठ्यांनी वाचा, म्हणजे मला कळेल की तुमचे उच्चार स्पष्ट येतात का नाही, तुम्हाला चांगलं वाचता येतं का नाही, ते मला कसं कळणार नाही तर.
असं म्हणून त्यांनी मोठ्यांनी वाचायची सवय लावली. मी खरं सांगते, इयत्ता सातवीच्या मुलांना आता वाचता येत नाही अशी परिस्थिती मी बघितली आहे. मला खूप दुःख झालं. वाचता न येणं हे अशिक्षितपणाचं लक्षण आहे. वाचता येणं हे वाढण्याचं लक्षण आहे, हे लक्षात ठेवा. मी इयत्ता सातवीपर्यंत गोनी दांडेकर वाचून पार केले होते. आताची तुमची प्रसिद्ध अभिनेत्री आहे ना मृणाल कुलकर्णी, तिचे आजोबा बरं का ते, तर ती पढाकू घरातली आहे ना, त्यामुळे तिला विचारलं गोनी दा दांडेकर माहिती आहेत का तुला? ती म्हणाली माझे आजोबाच आहेत ते. परीक्षक हसले आणि म्हणाले मग आता तुला काही विचारण्याची गरज नाही, पुस्तकांच्या घरातच तू जन्माला आली आहेस. असंच माझ्या मुलींना पण प्राजक्ता आणि निशिगंधा वाचनाची खूप आवड, जिथे जाते तिथे सभा जिंकून घेते अशी निशिगंधा. हे कसं शिक श शक्य झालं? वाचते, पुस्तकाचे दाखले देते, लेखकांचे दाखले देते आणि प्रेक्षक भारावून जातात. आणि इंग्रजी, संस्कृत अशी वचनं वापरते, प्रेक्षकांना आवडतं. आणि अशा सभा मी पण घेते ना, आणि सभा जिंकण्याचं श्रेय लाभतं तेव्हा जो आनंद मिळतो तो अवर्णनीय असतो. एक सभा झाली होती आणि त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं की आता मी तुम्हाला काही ओळी मराठीत म्हणून दाखवते. आणि नववीची मुलं होती आणि त्यांना मी ती कृष्णाची गोष्ट सांगितली आणि त्याचं ते मोरपीस सगळ्यांना माहिती होतं, जग जगभर मोरपीस प्रसिद्ध आहे. तर कृष्ण पण आपला प्रसिद्ध आहे बरं का, जगभर प्रसिद्ध आहे. अमेरिकेतली मुलं इयत्ता तिसरीतली सगळ्यांना कृष्णाचं चित्र काढायला सांगितलं. तर म्हटलं की मोरपीस काढा हां. तर सगळे मोरपीसवाले कृष्ण पण शर्ट पॅन्टमध्ये. <laughs> तर मग कद कद त्यांना माहीतच नाही ना, अमेरिकेत कुठे कद आणि उपरणं असं काही माहितीच नाही ना त्यांना. पण कृष्ण माहिती होता, मोरपीस माहिती होतं आणि कृष्णाच्या खोड्या सगळ्या माहिती होत्या. आणि नंतर सगळा वर्ग कान्हा कान्हा असं करून ओरडला आणि मंजूळ आवाजात ओरडला. तर मुख्याध्यापक आले आणि बघायला लागले आणि ते पण म्हणाले, छोटे झाले, कान्हा कान्हा. ही आठवण तर न विसरण्यासारखी आहे अगदी. आणि असा कान्हा जगप्रसिद्ध झाला. मित्रांनो, आपला भारत देश महान आहे. जिथे जाल तिथे भारताचा अभिमान बाळगा. कधीही असं म्हणू नका की मी भारतातून आलो म्हणजे काहीतरी कमीपणा आहे. इथली संस्कृती सगळ्या जगाने घ्यावी अशी आहे. आई बाप सांभाळणं हे कमीपणाची गोष्ट आहे का? पण आई बाप हे दैवत माझे, असता माझ्या घरी कशाला जाऊ मी पंढरपुरी, असं म्हणणारे बाळा आपल्या देशात आहेत, याचा अभिमान बाळगा आणि नेहमी म्हणा, मी भारतीय आहे, मज सार्थ गर्व आहे, माझ्याच भारताचे मी एक बीज आहे. काळीच आई माझी मजला अतीव प्यारी, तव प्राण रक्षिण्याला मम जीव हा करारी. गे माय भू तुलाही अर्पीन भाव मला, माझ्या पवित्र हाते माझा प्रणाम तुझला. जय हिंद. जय हिंद म्हणताना उर भरून आला पाहिजे भारताच्या अभिमानानं. मी जिथे जाते तिथे सांगते, ज्या देशामध्ये आई वडिलांचा मान राखला जातो, ज्या देशामध्ये नातेवाईकांची कदर केली जाते, अशा भारताची मी प्रथम नागरिक आहे, याचा मला अभिमान वाटतो. हा अभिमान सदैव मनामध्ये जागता ठेवा आणि भारताचं नाव जगभर करा. माझे आशीर्वाद, खूप खूप प्रेम, खूप खूप सदिच्छा, खूप मोठे बाबांनो. शेवटी एवढंच म्हणते, Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सदरामध्ये भरत मोळावडे ह्या छायाचित्रकारांनी मला बोलण्याची संधी दिली, याबद्दल खूप खूप आभार. नमस्ते.
धन्यवाद.
जय हिंद.